सकाळी सकाळी दारावरची बेल वाजली. दरवाजा उघडून बघतो तर माझ्या बालपणीचा मित्र संजू भला मोठा हरभऱ्याचा वानोळा घेऊन उभा. अर्थातच हरभरा त्याच्या शेतातला होता. खरं तर संजूला बघूनच मला खूप आनंद झाला होता, कारण ह्या धकाधकीच्या जीवनात प्रत्येकजण आयुष्यात प्रगतीच्या नावावर पुढे जाताना मागच्या सर्व रम्य आनंददायी दिवसांच्या सवंगड्यांना सोबत ठेवू शकतोच असे नाही. पण ज्यांना हे जमतं ते जीवनाच्या ह्या प्रवासातील आनंदयात्रीच ठरतात. नमस्कार मित्रांनो, welcome to Mayudhika recipes. तुमचं पुन्हा एकदा mayudhika recipesमध्ये स्वागत आहे. ह्या ओल्या हरभऱ्यापासूनच आज आपण एक मजेदार हेल्दी रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी आपण बाउलभर ओले हरभरे सोलून घेतले आहेत. मिक्सरला हिरव्या मिरच्या, लसूण, जिरे याचं वाटण करून त्यात सोललेले हरभरे पुन्हा मिक्सरला छान फिरवून घ्यायचे आहेत. यामध्ये मिरचीचं प्रमाण आपण हवं तेवढं कमी जास्त करू शकतो. आमच्याकडे तिखट जरा जास्त खाल्लं जातं, त्यामुळे मिरच्या जरा जास्त घेतल्या आहेत. हे वाटून घेतलेलं संपूर्ण मिक्सचर आपण एका बाउलला काढून घेऊयात. हरभरे मिक्सरला वाटून घेताना वरनं अजिबात पाणी घालायचं नाही आहे, आपल्याला त्याचं मिश्रण घट्टसर लागणार आहे. आता आपण एक पत्ताकोबी किसून घेत आहोत आणि पत्ताकोबीचं प्रमाण म्हणाल तर जेवढे आपण हरभरे घेतले तेवढाच किसलेला पत्ताकोबी आपण घेणार आहोत. मित्रांनो, आपण ही रेसिपी बनवताना पत्ताकोबी फार आधीपासून किसून ठेवायचं नाही आहे, त्याला आयत्या वेळीच किसून मिक्स करायचं आहे. आता आपण यामध्ये मीठ, हळद आणि बडीशोप घालून हा किसलेला पत्ताकोबी घालत आहोत. पत्ताकोबी जास्त आधीपासून किसून ठेवल्यावर त्याला पाणी सुटून आपल्या मिक्सचरचं टेक्स्चर खराब होण्याची शक्यता आहे. आणि त्यानंतर आता आपण बारीक चिरलेलं हिरवगार भरमसाठ असा कोथिंबीर घालून हे मिक्सचर एकजीव करायचं आहे. आता ह्या क्षणाला न्यूट्रिशन वाईज जर तुम्ही याचा विचार केला तर हा एक न्यूट्रिशनल बॉम्बच आहे. या संपूर्ण मिश्रणाचे आपण अशा पद्धतीने रोल करून घेणार आहोत आणि याला स्टीम करून घेणार आहोत. आपण अशा पसरटच्या भांड्यामध्ये पाणी उकळून त्यावरती चाळणीमध्ये ठेवून आपण ते स्टीम करून घेत आहोत. साधारणपणे दहा ते बारा मिनिटांमध्ये ते संपूर्ण स्टीम होतात. तुम्ही बघू शकता साधारण दहा ते बारा मिनिटांनंतर आपण ठेवलेले हरभरा, कोथिंबीर, पत्ताकोबीचा हा रोल अतिशय मस्त असा स्टीम झालेला आहे. त्याला संपूर्ण थंड झाल्यावरती त्याच्या आपण अशा पद्धतीने स्लायसेस करून घेणार आहोत. आता ह्याच स्टेजला स्टीम झालेल्या या स्लायसेससोबत तुम्ही एखादी ग्रीन चटणी किंवा सॉससोबत तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकतात. याला शॅलो fry सुद्धा आपण करू शकतो. इथं आपण याला डीप fry करून घेत आहोत.
याला मध्यम आचेवरती गरम तेलामध्ये दोन तीन मिनटं एका बाजूने आणि दोन तीन मिनटं दुसऱ्या बाजूने असं आपण सावकाश याला fry करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात एका बाजूने छान गोल्डन ब्राऊन कलर त्याला आलेला आहे. आपण दुसऱ्या बाजूने त्याला पलटून घेत आहोत. दुसऱ्या बाजूने सुद्धा त्याच रंगावरती त्याला आपण fry कलर करणार आहोत. साधारण पाच ते सहा मिनटं याला fry केल्यानंतर वरतून कुरकुरीत क्रिस्पी आणि आतमधून अगदी सॉफ्ट अशा पद्धतीने हे तयार होतात. तुम्ही बघू शकतात याला मस्त गोल्डन ब्राऊन रंग आला आहे आणि हिरव्यागार कोथिंबीरीमुळे ते अतिशय टेम्पटिंग असं तोंडाला पाणी सोडणारं दिसतंय. अशाच नवनवीन रेसिपीज तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी मला प्रोत्साहन मिळेल म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण जरूर करा. Thank you for watching.